कोल्हापूरमध्ये निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनानं अवैध धंद्याविरोधात कारवाईचा बडगा उगारलाय. कर्नाटक राज्यातून गांजा विक्रीसाठी आलेल्या एका व्यक्तीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक करत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल एक किलो आठशे ग्रॅम गांजासह सुमारे एक लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका शांततेत पार पाडण्याच्या अनुषंगानं अवैध अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात कडक कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी दिले आहेत. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी मोठी कारवाई करत कर्नाटक राज्यातून गांजा विक्रीसाठी आलेल्या व्यक्तीला अटक केली आहे. गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीतील शिये ते कसबा बावडा रोडवर सापळा रचून छापा टाकण्यात आला. या छाप्यात नईम अब्बास खोजा, वयवर्ष एकतीस, राहणार शिवाजी पार्क, झोपडपट्टी, कोल्हापूर, मूळ रहिवासी बेळगाव, कर्नाटक याला ताब्यात घेण्यात आलंय. तपासादरम्यान त्याच्याकडून एक किलो आठशे ग्रॅम वजनाचा गांजा तसंच मोबाईल हँडसेट असा एकूण एक लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. अधिक चौकशीत आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वीही त्याच्यावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालं. आरोपी विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.